माझं नाव अनिरुद्ध काणेकर आणि प्रोफेशनने मी एक बिझनेस पर्सन.
अच्छा, काय नेमकं बिझनेस आहे?
केटरिंगचा व्यवसाय.
अच्छा, रोज किती प्रवास करावा लागतो तुम्हाला?
रोज भरपूर, जवळपास एक 2-3 तास तर प्रवास करायला लागतो.
अच्छा, सो आज तुम्ही Mumbai Metro 3 ने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. कसं नियोजन होतं सकाळपासून तुमच्या प्रवासात?
सकाळी एक व्यवस्थित होतं. सकाळी 7ची मेट्रो पकडली. थेट दादरला राहतो मी. दादरवरनं सिप्सला गेलो. सिप्सवरनं एक वाजता परत BKCला आलो. आता BKCवरनं विधान भवनला जातोय. विधान भवनवरनं परत मग मी दादरला जाणार, जिकडे मी राहतो तिकडे एक मीटिंग करणार आणि मग BKCला जाणार आणि मग तिकडे माझी शेवटची मीटिंग असणार दिवसाची.
म्हणजे पूर्वी जर तुम्ही 2 मीटिंग करत असाल दिवसभरामध्ये, तर आजचा अनुभव कसा होता?
आज जवळपास मी 4 मीटिंग करू शकतो या प्रवासामुळे.
अच्छा, सो स्टेट गव्हर्नमेंट आणि MMRCLने हा प्रकल्प उभारलेला आहे, तर या प्रकल्पाची संपूर्ण प्रक्रिया सगळे मुंबईकर जाणतातच. सो तुम्हाला कसं वाटतंय की एवढा जागतिक दर्जाचा प्रकल्प आपल्या मुंबईत उभारण्यात आलेला आहे? आणि त्यांना जर एक thanks म्हणायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचे शब्द काय असतील?
Thank you MMRCL and state government. हा प्रकल्प म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. म्हणजे जसे आपण फॉरेन कंट्रीजमध्ये, जसं सिंगापूरमध्ये वगैरे बघतो कसे चांगले चांगले मेट्रो असतात, त्याच दर्जाचा आहे हा प्रकल्प.